रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दिनांक चौदा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी रोहा अष्टमी नगर परिषद नव्याने सुशोभित केलेल्या अहिल्याबाई पुष्करणी उद्यान लोकार्पण सोहळ्यात अनेक दिग्गज नेते मंडळींच्या उपस्थितीत उद्यान गेटचे उद्घाटन सुनील तटकरे यांच्या हस्ते रिबीन कापून केले व तमाम रोहेकरांनी त्याचा आनंद घेतला. यावेळेस एवढ्यावरच न थांबता आलेल्या बच्चे कंपनीने सुनील तटकरे यांना गुलाबाचे फूल देऊन आनंद व्यक्त केला. या सोहळ्यानिमित्त ज्येष्ठ नागरिक सभागृहात सत्कार समारंभ सोहळा व महिला बचत गटांना अनुदानाचे चेक वाटप करण्यात आले. यावेळी सुनील तटकरे यांनी आपल्या भाषणात सांगितले की ज्या दिवशी माझी पक्षाकडून अधिकृतपणे टिकिट जाहीर केले जाईल तेव्हा सर्वप्रथम उद्धव ठाकरे यांना फोन करून सांगेन, आता गीतेना तिकीट द्या.
आज माननीय सुनीलजी तटकरे साहेब अहिल्याबाई पुष्करणी या उद्यानाच्या वती आज राव त्यांची उपस्थिती होती आणि त्यांनी आज जो गेली साडेचार वर्षामध्ये जी कामं केलेली आहेत आणि त्यानिमित्ताने त्यांची प्रतिक्रिया काय आहे आपण सुनीलजी तटकरे यांच्याकडे घेऊया.
माझं जन्मभूमी आणि कर्मभूमी असलेल्या रोहा शहरात आज प्रचंड प्रमाणावरचा विकास करत असताना मला अंतःकरणापासूनचं समाधान त्या ठिकाणी होत आहे की गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या माझ्या सार्वजनिक आणि राजकीय जीवनामध्ये रोह्याकरांचं पाठबळ, आशीर्वाद मोलाचा ठरला. त्याच्यामुळे एक राज्य पातळीवरची, देश पातळीवरचं क वर्ग नगरपालिकेचं एक चांगलं ठिकाण बनावं अशी मनामध्ये इच्छा ठेवत अनेक पायाभूत सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. एकेकाळी आणि आजही आणि भविष्यातही या शहराची ओळख परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले, जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ सी डी देशमुख यांचं रोहे म्हणून आज, उद्या आणि परवा अनंत कालापर्यंत ती राहील. पण त्यांच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीने विकास साधला जाईल की त्यांच्या नावाला, त्यांच्या प्रतिमेला त्याचबरोबरीने चालणारं शहर निर्माण करण्याचं काम आम्ही त्यांची पायीक या नात्याने करण्याचा प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने करू. तमाम माझी हीच विनंती आहे की अहिल्यादेवींच्या नावाने उभारण्यात आलेल्या या पुष्करणीचा आनंद बालकांपासून ते वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील सर्व नागरिकांनी आणि भगिनींनी विशेष करून अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी घ्यावा. तिथली स्वच्छता, तिथलं असलेलं इतर बाबी या जर का नीटनेटक्या पद्धतीने सांभाळल्या गेल्या तर एक चांगलं उद्यान म्हणून आपल्याला त्याचा आनंद निश्चितपणाने लुटता येईल. एक असं आहे की अजून माझी अधिकृत उमेदवारी जाहीर व्हायची आहे.
उगाचच मी घाई करणारा नाही आणि गुडघ्याला बाशिंग बांधून तर मी कधीच उभा राहिलेलो नाही. काही माणसं गेले वर्षभर आपली उमेदवारी घोषित करतात, अजूनही त्यांच्या पक्षातर्फे उमेदवारी घोषित झाली नाही. पण मला हे एक समाधान वाटलं, कारण काहींनी असं जाहीर केलं की माझं डिपॉझिटच राहणार नाही, मग जाहीर करण्यात आलं की मी दोन लाखांनी पराभूत होईल, काल तो आकडा दीड लाखावरती आला.
दीड लाखावर.
असं टप्प्याटप्प्याने ते आकडेवारी घसरत चाललेली आहे. मला मला एवढा विश्वास आहे की आता रायगडच्या लोकसभा मतदारसंघातील जनतेला परिवर्तन हवं आहे. उद्या पक्षाने आघाडीने जर काही मला उमेदवारी दिली तर मी ती नक्कीच लढणार आहे. आणि मला उमेदवारी दिल्याच्या नंतर सर्वात पहिला फोन उद्धव ठाकरेंना मी करणार आहे की मला उमेदवारी मिळाली, आता गीते साहेबांनाच तुम्ही उमेदवारी द्या, म्हणजे मला लढायलाही बरं वाटेल.
चोवीस Taas Maharashtra Fast साठी कॅमेरामॅन नंदकुमार बामुगडे सोबत सागर जैन, रोहा. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.